नमस्कार, मी मंजिरी मराठे. साडेआठच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी श्रीलंकेत दाखल. दोन्ही देशातील द्विपक्षीय संबंधांना मिळेल नवी दिशा. निवडणुकांशी संबंधित विविध सुधारणा सुचवणारा नवा अहवाल विधी आयोगाकडून विधी मंत्रालयाला सादर. परकीय गुंतवणुकीसंदर्भातली गोपनीय कागदपत्र विक्री प्रकरणी सीबीआयकडून मुंबई आणि दिल्लीत छापे, तिघांना अटक. भाजपा प्रणित युती सरकारच्या विकास कामांचे दृश्य परिणाम लवकरच दिसून येतील, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भारतीय प्रतिनिधी सभा आजपासून नागपूरमध्ये सुरू. आणि राज्याच्या काही भागात हलक्या पावसाची शक्यता. आता सविस्तर वृत्त. सेशल्स आणि मॉरिशसला भेट दिल्यानंतर तीन देशांच्या परदेश दौऱ्यात अंतिम टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी काही वेळापूर्वीच श्रीलंकेची राजधानी कोलंबोत दाखल झाले. कोलंबो विमानतळावर श्रीलंकेचे पंतप्रधान रानिल विक्रमसिंघे आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री मंगल समरवीरा यांनी त्यांचं स्वागत केलं. गेल्या अठ्ठावीस वर्षातली भारताच्या पंतप्रधानांची ही पहिलीच श्रीलंका भेट आहे. या दौऱ्यात ते राष्ट्राध्यक्ष मैत्रीपाल सिरसेना यांच्याशी चर्चा करणार आहेत. या दौऱ्यामुळे द्विपक्षीय संबंधांना नवी दिशा मिळणार आहे. यावेळी द्विपक्षीय मुद्दे आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. त्यात तमिळींना सत्तेत सहभागी करून घेणं, मच्छीमारांची समस्या सोडवणं यांचा समावेश आहे. यावेळी ते भारतीय शांती सेनेच्या जवानांच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारण्यात आलेल्या शांतीस्थळालाही भेट देणार आहेत. तसंच जाफनालाही भेट देणार आहेत. याशिवाय भारतीय रेल्वेच्या एका योजनेचं उद्घाटन करण्यासाठी तलैमनार इथंही जाणार आहेत. पंतप्रधानांच्या दौऱ्यापूर्वी श्रीलंका सरकारनं शहाऐंशी भारतीय मच्छीमारांची सुटका केली आहे. तत्पूर्वी मॉरिशसच्या स्थापना दिवस कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. हिंदी महासागराच्या क्षेत्राला सरकारच्या धोरणात प्राधान्यक्रम राहणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. निवडणुकांशी संदर्भात विविध सुधारणा सुचवणारा आपला अहवाल काल विधी आयोगानं विधी मंत्रालयाला सादर केला. वर्षभरात दुसरा अहवाल सादर करणाऱ्या आयोगानं उमेदवारांना केवळ एकाच मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तसंच मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर दोन आयुक्तांची समितीद्वारे नियुक्ती करण्याची शिफारस केली आहे. याशिवाय अपक्षांना निवडणूक लढवण्यास प्रतिबंध करण्याची महत्त्वाची शिफारसही आयोगानं केली आहे. तसंच सक्तीचं मतदान ही संकल्पनाही आयोगानं फेटाळून लावली आहे.
परकीय गुंतवणुकीसंदर्भातले गोपनीय सरकारी दस्तावेज फोडणं आणि त्यांच्या विक्री प्रकरणी सीबीआयनं काल मुंबई आणि दिल्लीत छापे टाकले. दिल्लीत सहा आणि मुंबईत दोन ठिकाणी हे छापे टाकण्यात आल्याचं सूत्रांनी सांगितलं. काही शासकीय कर्मचाऱ्यांनी मुंबईस्थित एका सनदी लेखापालाला गोपनीय दस्तऐवज विकले आणि त्यानं ते विविध कंपन्यांना दिले. या लेखापालाच्या निवासस्थानातून साठ लाख रोख रक्कम जप्त करण्यात आली असून त्याच्यासह सीबीआयनं तिघांना अटक केली आहे. भाजपा प्रणित युती सरकारनं राज्याच्या विकासाची प्रामाणिक बांधिलकी घेतली असून त्याचे दृश्य परिणाम येणाऱ्या प्रत्येक वर्षी पाहायला मिळतील आणि राज्यात सकारात्मक परिवर्तन दिसून येईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेत दिली. राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार प्रदर्शन ठरावाच्या चर्चेला ते उत्तर देत होते. शेतीला उद्योगांशी जोडलं गेलं तरच शेतीमालाला चांगला भाव मिळेल, त्यामुळे त्यादृष्टीनं प्रयत्न सुरू करण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मोठ्या सिंचन प्रकल्पांबरोबरच जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत छोट्या सिंचनावर लक्ष केंद्रित केलं तर त्याचा निश्चित फायदा शेतकऱ्याला मिळेल. दमणगंगा पिंजार तसंच नारपार नर्मदा या योजनांमधील महाराष्ट्राच्या वाट्याचं एक थेंबही पाणी गुजरातमध्ये जाऊ देणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. हवामानावर आधारित पीक विमा योजनेतील त्रुटी दूर करून त्याचा विस्तार करण्यात येईल, तसंच ग्रामपंचायत स्तरावर हवामानाचा अंदाज देणारी यंत्र बसवण्यात येतील असंही त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्राचं पाणी कुठेही कोणाला दिलेलं नाही. टोलच्या संदर्भात आज मी सांगितलं की ज्या प्रकारचे करारनामे गेल्या सरकारने केले आहेत, अनेक टोलमध्ये बायबॅकच त्यांनी ठेवलेला नाही. थेट तो जो काही कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचा त्यातनं फायदा होतो आहे आणि अशा प्रकारचे अनेक चुकीचे आणि तांत्रिक दोष असलेले करारनामे हे सरकारने मागच्या काळामध्ये केलेले आहेत. त्या सगळ्या करारनाम्याचा आम्ही अभ्यास करतो आणि महाराष्ट्रामध्ये लोकांना जाचक टोलमधनं या ठिकाणी कसं काय मुक्त करता येईल या संदर्भातली आम्ही योजना तयार करतो.
मुंबई मेट्रो तीनच्या कारशेडसाठी हरितपट्ट्याला बाधा न येता पर्यायी जागा शोधण्याचे निर्देश संबंधित समितीला दिल्याचंही त्यांनी म्हटलं. या भाषणानंतर आभार प्रदर्शनाचा ठराव मंजूर झाला असल्याची माहिती आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिली. नवी मुंबई क्षेत्रातील प्रकल्पग्रस्तांची सुमारे वीस हजार घरं नियमित करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेत निवेदनाद्वारे केली. नवी मुंबईतील गावठाण तसंच सिडको क्षेत्रातल्या अनेक नागरी समस्या लक्षात घेऊन ही घरं क्लस्टर अर्थात समूह पुनरुत्थान विकास योजनेअंतर्गत पुनर्विकसित करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. त्यांच्यासाठी चार चटई क्षेत्र देण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोळेकर यांनी कळवलं आहे. राज्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं झालेल्या नुकसानीचा आढावा घेऊन हे अधिवेशन संपण्यापूर्वी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विशेष पॅकेज जाहीर करण्यात येईल अशी माहिती कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी विधानपरिषदेत दिली. या संदर्भात विरोधी तसंच सत्ताधारी पक्षातल्या सदस्यांनी मांडलेल्या प्रस्तावावरील चर्चेला ते उत्तर देत होते, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं.
आपत्तीच्या काळात मदत करण्यासाठी राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीच्या धर्तीवर महाराष्ट्र आपत्ती निवारण निधी स्थापन करण्यात येणार असल्याचंही खडसे यांनी सांगितलं. मात्र कृषी मंत्र्यांच्या उत्तरानं समाधान न झाल्यामुळे विरोधकांनी सभात्याग केला. एकशे अकरा सदस्य असलेल्या भाजपाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची काल पुनर्स्थापना करण्यात आली. नव्यानं स्थापन करण्यात आलेल्या या कार्यकारिणीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, राजनाथ सिंग, सुषमा स्वराज, व्यंकय्या नायडू, अरुण जेटली आणि निर्मला सीतारामन यांचा समावेश असल्याची घोषणा पक्षाध्यक्ष अमित शहा यांनी केली. याशिवाय भाजपा शासित सर्व राज्यांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री या कार्यकारिणीवर निमंत्रक म्हणून राहणार आहेत. तसंच कार्यकारिणीवर चाळीस विशेष निमंत्रितही राहणार आहेत. वृत्तपत्रांनी समाजाची सकारात्मक बाजू मांडली तर सामान्यांचा विश्वास वाढतो, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. एक सकारात्मक बातमी दहा लोकांना प्रेरणा देते तर नकारात्मक बातमी लोकांना निराश करते. त्यामुळे वृत्तपत्रांनी सामाजिक भान जपणं गरजेचं आहे, असंही ते म्हणाले. दैनिक महासागरच्या मुंबई आवृत्तीच्या लोकार्पण सोहळ्यात मुख्यमंत्री बोलत होते. या कार्यक्रमाला राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार, पर्यावरण मंत्री रामदास कदम, आमदार प्रकाश गजभिये, महासागरचे मालक श्रीकृष्ण चांडक आदी मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अखिल भारतीय प्रतिनिधी सभेला नागपूरमधील रेशीमबाग मैदानावर आजपासून सुरुवात होणार आहे. पंधरा तारखेपर्यंत चालणाऱ्या या सभेमध्ये संघाच्या सरकार्यवाह यांची निवड केली जाणार आहे. या सभेत मुख्य दोन विषयांवर चर्चा होणार आहे. संयुक्त राष्ट्रानं एकवीस जून हा योग दिन म्हणून घोषित केला आहे. योगाविषयी जनजागृतीच्या कार्यक्रमांबाबत या सभेत चर्चा केली जाणार आहे. तसंच प्राथमिक शिक्षणाचं महत्त्व पटवून देण्याविषयी कार्यक्रम तयार करण्यात येणार आहे. देशभरातून चौदाशे प्रतिनिधी या सभेला उपस्थित राहणार असल्याची माहिती संघाचे प्रचार प्रमुख मनमोहन वैद्य यांनी नागपूर इथं दिली. देशातील बँकांचं कार्यक्षेत्र आणि व्याप्ती वाढत आहे. त्यामुळे ग्राहकांच्या वाढत्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी बँकिंग लोकपालाचा पर्याय रिझर्व्ह बँकेनं ग्राहकांना उपलब्ध करून दिला आहे. या सेवेची माहिती ग्राहकांना मिळावी आणि त्यांनी याचा फायदा घ्यावा यासाठी धुळे इथं रिझर्व्ह बँकेतर्फे ग्राहक जागृती शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात बँकिंग लोकपाल रोजमेरी सेबॅस्टियन यांनी या सेवेबाबत माहिती दिली. ग्राहकांच्या तक्रार निवारणासाठी ही पारदर्शक आणि विश्वसनीय प्रणाली असल्याचं त्या म्हणाल्या. ग्राहकांनी क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड आणि एटीएम यांचा सावधानतेनं वापर करावा अशा सूचनाही त्यांनी केल्या. जलजन्य आजारांचं प्रमाण लक्षात घेऊन अकोला जिल्ह्यातील सहा हजार तीनशे सोळा पाणी स्रोतांचे नमुने घेण्याचं काम सुरू आहे. प्रयोगशाळेमध्ये पाण्याच्या बारा घटकांची तपासणी केली जात आहे. तपासणीमध्ये रंग, गंध तसंच पाण्यातील क्षार, लोह, आम्ल अशा घटकांचा समावेश असून आरोग्याला हानिकारक पाण्याचे स्रोत बंद करण्यात येणार आहेत. या संदर्भातील अगदी ताज्या अहवालानुसार अकोला तालुक्यातील दोनशे सत्त्याऐंशी गावातील पाणी रसायनयुक्त असून ते पिण्यासाठी योग्य नसल्याचं आरोग्य विभागानं स्पष्ट केलं आहे.
समाज प्रबोधनासाठी चित्रकला हे सशक्त माध्यम असून डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानद्वारे आयोजित तैलचित्र प्रदर्शन निश्चितच प्रेरणादायी ठरेल, असं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी काल मुंबईत सांगितलं. वरळी इथल्या महात्मा गांधी मैदानात डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे आयोजित तैलचित्र प्रदर्शनाचं उद्घाटन राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष आप्पासाहेब धर्माधिकारी उपस्थित होते. राज्यपाल म्हणाले की देशात स्वच्छ भारत अभियान राबवण्यात येत आहे, परंतु स्वच्छ भारत निर्माण करण्याची जबाबदारी सर्वांची आहे. त्यासाठी सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे. स्वच्छ भारत अभियानामध्ये धर्माधिकारी प्रतिष्ठानची स्वच्छता दूत म्हणून निवड झाली आहे. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचा आदर्श घेऊन अन्य सेवाभावी संस्थांनी सुद्धा समाजहिताचं आणि समाज प्रबोधनाचं काम हाती घ्यावं, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. या प्रदर्शनात सामाजिक प्रश्नांवर चित्र मांडण्यात आली आहेत. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची आत्महत्या करणारा शेतकरी अशी बदनामी होत आहे. हे चित्र बदलण्यासाठी शेतकऱ्यांनी शेतीला उद्योगाची जोड द्यावी आणि सरकारवर अवलंबून राहू नये, असं आवाहन Maharashtra chamber of commerce, industries and ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष रामचंद्र भोगले यांनी लातूर इथं काल केलं. आधुनिक शेती आणि अन्न प्रक्रिया उद्योगावरील चर्चासत्राच्या उद्घाटनप्रसंगी भोगले बोलत होते. लातूर जिल्ह्यात आणि परिसरात शेतीमालावर प्रक्रिया करणारे उद्योग शेतकऱ्यांकडून निर्माण व्हावेत, ग्राहकांना जोडणारा दुवा शेतकरीच असावेत, यासाठी या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. अनुदान पॅकेजमुळे समाज पंगू बनतो, त्यामुळे विचार बदलून कृती करावी. अवकाळी पाऊस पूर्वीही पडत होताच, परंतु त्यावेळी शेतकरी आत्महत्या करीत नव्हते असं सांगून शेतकऱ्यांनी या संकटाला खंबीरपणानं सामोरं जावं. राज्य सरकारनं तयार केलेली सौर ऊर्जा पंपांची योजना शेतकऱ्यांच्या हिताची असून त्याचा लाभ सर्वांनी घेण्याचं आवाहन भोगले यांनी यावेळी केलं. पुणे जिल्ह्यातल्या तळेगाव दाभाडे इथं नेहरू युवा केंद्र तसंच केंद्रीय राखीव पोलीस दल यांच्या संयुक्त विद्यमाने सातव्या राष्ट्रीय आदिवासी युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. आठवडाभर चालणाऱ्या या महोत्सवाचं उद्घाटन पुण्याचे जिल्हाधिकारी सौरभ राव यांच्या हस्ते काल झालं. राष्ट्र निर्माण करण्याची शक्ती आदिवासी युवकांमध्ये असून देशाचं आणि निसर्गाचं संवर्धन पारंपरिक पद्धतीनं आदिवासी समुदाय करत असल्याचं मत राव यांनी व्यक्त केलं. या महोत्सवातून आदिवासी तरुणांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यात आणि रोजगार कौशल्य विकासातही फायदा मिळू शकेल असा विश्वास राव यांनी यावेळी व्यक्त केला. पनवेल तालुक्यातील तळोजा केंद्र शाळेनं महाराष्ट्रात पहिला हायटेक प्रयोग करण्यात आला असून बारा प्राथमिक शाळा इंटरनेटनं जोडल्या आहेत. शाळेची स्वतंत्र वेबसाईट असून तीनशे पंच्याऐंशी विद्यार्थी असलेल्या बारा शाळांचा समावेश वेबसाईटमध्ये केला आहे. शाळेचे सर्व उपक्रम वेबसाईटवर दिले जाणार आहेत. त्यामुळे तळोजा केंद्र गट इंटरनेटद्वारे संपूर्ण जगाशी जोडला गेला आहे. रायगड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष अरविंद म्हात्रे यांनी हा उपक्रम राबवला असून जिल्हा परिषदेनं त्यासाठी विशेष निधीचीही तरतूद केली आहे. तळोजा इथं मोठ्या प्रमाणावर औद्योगिक वसाहत असल्यामुळे या परिसरातील जिल्हा परिषद शाळाही आता हायटेक झाली आहे.
यशवंतराव चव्हाण जीवनगौरव पुरस्कार अठ्ठ्याऐंशीव्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे यांना पुण्याचे महापौर दत्ता धनकवडे यांच्या हस्ते काल प्रदान करण्यात आला. प्रकाश ढेरे स्मृती प्रतिष्ठान आणि गंगा लॉज मित्रमंडळातर्फे हा पुरस्कार देण्यात येतो. रोख पंचवीस हजार रुपये आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. या सोहळ्यात यशवंतराव चव्हाण स्मृतिप्रित्यर्थ कवी वीरा राठोड आणि कवी नीलम मनगवी यांनाही पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाला कवी रामदास फुटाणे, अंकुश काकडे आदी मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यानंतर झालेल्या कवी संमेलनात राज्यातल्या कवींनी आपापल्या कविता सादर केल्या. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज अ गटातल्या न्यूझीलंड आणि बांगलादेश तसंच इंग्लंड आणि अफगाणिस्तान दरम्यान दोन सामने होणार आहेत. हॅमिल्टन इथं सुरू असलेल्या न्यूझीलंड आणि बांगलादेश यांच्यातल्या पहिल्या सामन्यात न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकून गोलंदाजीचा निर्णय घेतला. बांगलादेशचे सुरुवातीलाच दोन गडी बाद झाले असून अंतिम वृत्त हाती आलं तेव्हा बांगलादेशनं एकतीस षटकात तीन बाद एकशे सव्वीस धावा केल्या आहेत. इंग्लंड अफगाणिस्तान दरम्यान सामना भारतीय वेळेनुसार सकाळी नऊ वाजता सिडनी इथं होणार आहे. हवामान. येत्या चोवीस तासात उत्तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी श्रीलंकेत दाखल, दोन्ही देशातील द्विपक्षीय संबंधांना मिळेल नवी दिशा. निवडणुकांशी संबंधित विविध सुधारणा सुचवणारा नवा अहवाल विधी आयोगाकडून विधी मंत्रालयाला सादर. परकीय गुंतवणुकीसंदर्भातली गोपनीय कागदपत्र विक्री प्रकरणी सीबीआयकडून मुंबई आणि दिल्लीत छापे, तिघांना अटक. भाजपा प्रणित युती सरकारच्या विकास कामांचे दृश्य परिणाम लवकरच दिसून येतील, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भारतीय प्रतिनिधी सभा आजपासून नागपूरमध्ये सुरू. आणि राज्याच्या काही भागात हलक्या पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.